नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर आपण आता एक नवीन रेसिपी बघणार आहेत. आता सध्या बाहेर पाऊस पडतोय आणि पाऊस पडत असेल की काहीतरी गरमागरम असे भजे खाऊ वाटते. त्यापैकीच मी आज तुम्हाला पत्तागोबीचे भजे करून दाखवणार आहे. तर भज्यासाठी ना मी अशी गोबी घेतलेली आहे. तर काय झाले बरं का, मी आधी ना खिसून घेतली, तर खिसलेली ना तर खूप बारीक झाली. तर तुम्ही आता खिसू नका, चांगली अशी छान उभी कापून घ्या, म्हणजे छान आपल्याला खेकडा भजे होते का आपले कांद्याचे तसे भजे होते. तर मी आता हे दोन्ही मिक्स केलेली, आता छान आपण भजे तयार करू. आता भज्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण पाहून घेऊ. हे लसण आणि अद्रक मी थोडंसं असं कुटून घेतलेलं आहे. पेस्ट असेल तरी चालेल, पण ताजी ताजी पाहिजे. हे असं ताजं कुटून घेतलं आहे मी. एक कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतली, लाल तिखट, धने थोडे असे जाडसर कुटलेत, जिरे पण कुटून घेतलेले आहेत, ओवा आणि तांदळाचं 2 चमचे पीठ आहे. आपण पोहे खातो का ते 2 चमचे पीठ. तर गोबी मी एक वाटी घेतली ना, तर सेम ही वाटी अर्धी बेसन पीठ घेतले. आता आपण कापलेली गोबी टाकून घेऊ. हा कांदा पण टाकायचा. कांदा टाकला, कोथिंबीर टाकू, धने, जिरे थोडं असं जाड कुटलेलं आहे, अद्रक लसण आणि ओवा थोडा चोळून टाकू. ओवा अवश्य टाका, कारण ओव्यानं ना छान चव लागते. लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकू. मीठ टाकून घेतलं. आता आपण आधी याला मिक्स करून घेणार आहे. चांगलं चोळून मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर लगेच पाणी सुटलेलं आहे पचपच पा. आपल्याला याच्यात पाणी टाकायचं अजिबात नाही, कारण आपल्याला हे पत्तागोबीमध्ये आणि कांद्यामध्ये पाणी असतंय. तर एकदम घट्ट असं भिजून आपल्याला भजे करायचे त्याचे चांगले कुरकुरीत. आता हे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेले ते टाकते. आणि पत्तागोबी एक वाटी होती ना, तर अर्धी वाटी बेसन पीठ, पण मी आता थोडंसं टाकते आधी, नंतर बाकीचं टाकते. आता याला पण आपण मिक्स करून घेऊ.
हे अर्ध्या वाटीतलं आता पूर्ण घेतलं मी, कारण लागतं आपल्याला एवढं पीठ. अजिबात पाणी नाही टाकलेलं, याचं अंगच्या पाण्यातच आपलं सुटले ना पाणी, ते मिठा म्हणजे मीठ आपण तिखट ते टाकलं ना तर गोबीत आणि कांद्यात पाणी असते, त्याच्यामुळं पाण्याची गरज नाही. हे पहा, मी असं पीठ हे भिजून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलंच घट्ट तर थोडं एखादा चमचा तुम्ही पाणी टाकू शकता, नाही तर पातळ वाटलं तर थोडंसं अर्ध्या वाटीपेक्षाही पीठ थोडं वाढवू शकता. तर हे अशा प्रकारे आपला गोळा तयार झालेला आहे बिना पाण्याचा, एकदम काही एक थेंब पण पाणी नाही याच्यात. आता आपण याला तळून घेणार आहेत, पकोडे करणार आहेत नाहीचे. तर आता याला थोडंसं बाजूला ठेवते आणि तेल गरम करायला ठेवते. आता तेल गरम झालेलं आहे, आता आपण भजे तळून घेऊ. एकदम चांगलं कडकडीत तेल गरम करायचं, नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. थोडा कमी केला मी गॅस. आधी गरम करून घ्यायचं चांगलं तेल, आणि आपल्याला ना जसा आकार येईल का आपल्याला तसे हे भजे असे तेलामध्ये सोडायचे. असे गोल भजे करायचे नाही आपल्याला. छान खेकडा भजे आपण म्हणतो का कांद्याचे, ते तसे भजे करायचे आपल्याला. आणि जेवढे बसते तेवढे टाकून घेते आता मी. आता भजे टाकले ना तर कमी गॅस केला, कारण काय होते फुल गॅसवर ना वरून एकदम असे कलर छान येतो आणि आतमध्ये ना कच्चे राहू शकते, त्याच्यामुळं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि कमी गॅसवर तळायचे आता, म्हणजे आतपर्यंत आपले भजे तळले पाहिजे. छान कलर पण यायला लागलाय आणि अगदी कमी गॅसवर आपण तळले. पण आधी तेल चांगलं गरम होऊ द्या, नाहीतर एकदम कमी गरममध्ये ना तर काय होतंय एकदम तेल धरतेत मग भजे. हे पहा, छान कलर आलेला आहे, आपण काढून घेऊ आता. हे असे जाळीमध्ये टाकले म्हणजे तेल आपलं खाली पडेल. आता राहिलेले भजे ना मी असेच तळून घेते. अशा प्रकारे पत्तागोबीचे कुरकुरीत भजे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.